नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आज बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत आणि आणि ही संकष्टी चतुर्थी बुधवारी आल्यामुळे या संकष्टी चतुर्थीला अधिक महत्त्व आहे, कारण बुधवार हा बुधग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे या दिवशी जर का तुम्ही तुमच्या कुठल्याही अडचणीसाठी, तुमच्या घरातील कुठल्याही समस्येसाठी जर का तुम्ही काही उपाय, काही सेवा केल्या तर याचं रिझल्ट लवकर तुम्हाला बघायला मिळते. तर असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू प्रज्वलित करायची आहे. यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. यामुळे ज्या समस्या, ज्या अडचणी तुम्हाला येत असतील त्या अडचणी तुमच्या नष्ट होणार आहे. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सर्वात अगोदर पंचोपचारे पूजा करायची आहे. दिवसभरात शक्य होईल तेव्हा गणपती अथर्व शीर्षाचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेनंतर तुम्ही चंद्रोदयाच्या टायमापर्यंत हा उपाय तुम्ही करू शकतात. ज्यांनी पण संकष्टी चतुर्थीचे उपवास केले असतील त्यांनी आज संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडायचा आहे. आजचा चंद्रोदयाचा टायमिंग हा रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी असणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठं मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा मोठी तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा कापूरदाणी देखील घेऊ शकतात. आता पहिला जो उपाय आपण करणार आहोत ह्या उपायासाठी तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी चालणार आहे किंवा डिश घ्या, वाटी घ्या किंवा एक तामण घ्या. त्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर घ्या किंवा तुम्ही साधा कापूर घेतला तरी चालणार आहे. तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. एक खोबऱ्याची छोटी वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी नसेल तर खोबऱ्याचा एक मोठा तुकडा घेतला तुम्ही तरी चालणार आहे. सुकं खोबरं तुम्हाला यासाठी घ्यायचं आहे. खोबरं घेताना ते चांगलं घ्या, खराब, किडलेलं किंवा डागलेलं खोबरं तुम्ही घेऊ नका. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्या. उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्या. धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक वाटी, डिश किंवा तामण तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला हा खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी घेतली असेल तर खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे. यामध्ये तुम्हाला या कापराच्या वड्या ठेवायच्या आहे.
आणि ह्या कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, अगदी दोन ते पाच मिनटं लागतात. एकशे आठ वेळा तुम्हाला हा ओम विघ्नहर्ताय मंत्र म्हणायचा आहे. ज्याच्याकडे अजिबात टायमिंग नसेल, वेळ नसेल, त्यांनी हा कापूर संपेपर्यंत हा मंत्र म्हटला तरी चालणार आहे. जोपर्यंत कापूर प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जर का तुम्हाला काही अडचणी असतील, इच्छा असतील, तुम्ही काही अडचणींसाठी हा उपाय करत असेल तर ती इच्छा, ती अडचण, ती समस्या तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती अडचण, ते विघ्न तुमचं दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या घरासाठी, घरातल्या मुलांसाठी, पतीसाठी किंवा संपूर्ण घरासाठी देखील करू शकतात. यानंतर तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय आपण आज संकष्टी चतुर्थीला लक्ष्मी प्राप्तीसाठी करणार आहोत. यासाठी तुम्हाला एक मोठं मातीचं भांडं घ्यायचं आहे. कापूरदाणी असेल तर कापूरदाणी घ्या किंवा तुम्ही प्रत्येक वेळेस उपाय करण्यासाठी जी भांडं वापरत असाल ते भांडं घेतलं तरी चालणार आहे किंवा न लागणारी एखादी मोठी प्लेट तुम्ही घेतली तरी चालेल. तुम्हाला हे घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला काही वस्तू लागणार आहे. तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, दोन अखंड लवंग घ्यायची आणि दोन तुम्हाला हिरव्या विलायच्या घ्यायच्या आहे. सर्वात अगोदर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. धूप, दीप, दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर तुमच्यासमोर ते भांडं ठेवा किंवा मातीची पणती ठेवा. यामध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. यावर तुम्हाला पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला दोन लवंग आणि दोन हिरवी विलायची आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला एक मंत्र बोलून या वस्तू अभिमंत्रित करून घ्यायच्या आहे. तर आपल्याला श्रीम हा बीज मंत्र म्हणायचा आहे. महालक्ष्मीचा श्रीम हा बीज मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा, सोळा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि ह्या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायच्या आहे. ह्या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर आपल्याला ह्या वस्तू त्या वाटीमध्ये किंवा त्या प्लेटमध्ये आपल्याला कापराच्या वर टाकायच्या आहे आणि त्यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हे भांडं उचलायचं आहे आणि आपल्या देवघरावरून तीन वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या घरात संपूर्ण जितके रूम असतील तेवढ्या खोलीतून रूममधून हे भांडं सर्वत्र फिरवत फिरवत आपल्या घराच्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे.
तेथे आल्यावर आपल्या घराच्या मेन दरवाजावरून आपल्याला हे भांडं तीन वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला देवघरामध्ये यायचं आहे. पुन्हा तिथे आल्यावर आपल्याला हे भांडं देवघरासमोर ठेवायचं आहे. जोपर्यंत कापूर प्रज्वलित होत आहे, जळत आहे, तोपर्यंत तो जळू द्यायचा आणि कापूर जळून संपल्यावर याची जी राख आहे ती राख आपल्याला थंड झाल्यावर सर्वांनी घरातील कपाळाला लावायची आहे. त्यानंतर राहिलेली राख रक्षा ही आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. बघा, आपण याच्यावर लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा केलेल्या आहे आणि अशी ही अभिमंत्रित राख विभूती आपल्याला एका भांड्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि प्रत्येकाने आपल्या कपाळाला ती संपेपर्यंत दररोज तुम्ही लावू शकतात. तर याने देखील आपल्याकडे लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात. याने देखील आपल्या घरात लक्ष्मी ही प्रसन्न होऊन अखंड वास करते. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी सहा वाजेनंतर चंद्रोदयापर्यंत आवर्जून करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर का तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.